शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहिलं पाहिजे, शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार होऊ नये. दर चार पाच वर्षाला अशा पद्धतीचं कोणतरी टूम काढतं आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करतं, कोणतरी अशा पद्धतीचं नाव बदलण्यासाठी दबावण्याचा प्रयत्न करतो. अर्धवट आणि अज्ञानाच्या माहितीवर काही विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, काही सन्माननीय खासदार या मागणीला मतांच्या पेटीसाठी त्याला पाठिंबा देतात, याचा सुद्धा आम्ही काल बाहेर निषेध केलेला आहे.
राज्यपाल महोदयांनी ह्याच्यावर शिक्कामोर्तब या दोन दिवसात करावं, अन्यथा अठरा तारखेला आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल.
रोजी त्याचं उद्घाटन झालं तर हे आयोजन करण्यात आलं होतं. अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन आयोजित करण्यात आली होती. महास्वयं उपक्रमासाठी ऑनलाईन बैठकीला कुलगुरू उपस्थित होते. प्रॅक्टिकल
नाही अध्यक्ष महोदय.
आणि हे चुकीचं चालू आहे. सभागृहामध्ये सदस्यांनी बोललं पाहिजे.
चुकीच्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं कुठलंही खपवून घेतलं जाणार नाही अध्यक्ष महोदय.
भूमिका जी आहे, दोन मिनिट दोन मिनिट दोन बारा मार्चला पोर्तुगीज चित्रपट महोत्सव या विषयावर शरण आणि त्याच्या समारोपाला Kolhapur नागरी पालिकाच्या आयुक्त माननीय व्याख्यानासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे.
नाही यातला.
सात मार्चला चायनीज संशोधन बेंगलोर येथे जे काही नेते शर्मा वाराणसी अकरा मार्च I I T एमची आपण एक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, आमचं विद्यापीठ
शिवाजी विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ.
शिवाजी विद्यापीठाची वार्षिक सभा होती. त्या सभेमध्ये सर्व सदस्यांनी एकमुखानं विरोध दर्शवलेला आहे. पण प्रशासनासाठी आम्ही एक स्थगन प्रस्ताव आणला होता की शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहिलं पाहिजे, शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार होऊ नये. आणि नंबर दोन, छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी अवमानकारक वक्तव्य केलेले आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी या अधिसभेच्या माध्यमातून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा इतर लोक असतील. नंबर दोन, आज या अधिसभेमध्ये सुरुवातीला प्रशासन हा ठराव ॲक्सेप्ट करत नव्हतं, स्वीकारत नव्हतं. तर आम्हाला माध्यमांना सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, माध्यमांना व्हिडिओ शूटिंग करण्याची मनाई केली, माध्यमांना तिकडून अपमानकारक पद्धतीनं घालवण्याचा प्रयत्न केला, सदस्यांनाही बाहेर जाण्यासाठी पोलीस व्यवस्था आणलेली होती, पोलिसांना इथं आणलेलं होतं, आम्हालाही बाहेर काढण्याच्या दृष्टीनं त्यांच्या हालचाली चालू होत्या. सदस्यांनी याला तीव्र आक्षेप घेत घोषणाबाजी केली. सर्व सदस्य आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ हा टी शर्ट परिधान करून आले होते. सर्व सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत हे विद्यापीठाचं नाव कायम राहिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडली. त्यानंतर प्रशासन ऐकायला तयार नाही, त्यामुळे आम्ही निषेधाच्या घोषणा देत त्यांच्या निषेधाची पत्रकं आम्ही अधिसभेमध्ये मी भिरकवली आणि त्यानंतर सभागृह कुठंतरी एक प्रकारे शांत झालं आणि हा निर्णय स्वीकारावा लागला. आणि तब्बल एक तासाच्या युक्तिवादानंतर, तब्बल एक तासाच्या घमासान प्रसंगानंतर आज या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेनं अधिसभेच्या अध्यक्षांनी हा प्रस्ताव स्वीकारलेला आहे. त्यामुळे आता हे राज्यपालांकडे अधिकृतपणे जाणार आहे, कारण की आम्ही विविध स्तरातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत, विद्यापीठाचे प्रतिनिधी आहोत आणि या सर्वांचा आवाज एकमुखाने गेलेला आहे. एकाही सदस्याने याला विरोध केलेला नाही आहे. दर चार पाच वर्षाला अशा पद्धतीचं कोणतरी टूम काढतं आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करतं, कोणतरी अशा पद्धतीचं नाव बदलण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न करतो. अर्धवट आणि अज्ञानाच्या माहितीवर काही विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, काही सन्माननीय खासदार या मागणीला मतांच्या पेटीसाठी त्याला पाठिंबा देतात, याचा सुद्धा आम्ही काल बाहेर निषेध केलेला आहे. मुद्दा क्रमांक दोन, आज आपण इथंच पलीकडं सायबर नावाची संस्था आहे, कुणाला माहीत नाही त्याचं नाव छत्रपती शाहू इन्स्टिट्यूट आणि पुढं काय ते आपल्याला माहीत पण नाही आहे. C P R C P R जर तुम्ही विचारलं कोल्हापुरातलं, दहापैकी नऊ लोकं सांगू शकत नाहीत की त्याचा लॉंग फॉर्म काय आहे म्हणून. तसंच या विद्यापीठाचं सी एस एम यू होणार आहे. ज्यांना खऱ्या अर्थानं शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांचं नाव खुपताना गेले अनेक वर्ष, गेले शेकडो वर्ष ज्यांनी शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केला ना, त्यांचीच कोणतरी लोकं या पद्धतीनं शिवरायांचं नाव येऊ नये, छत्रपती शिवरायांचं नाव कायमस्वरूपी राहू नये, कारण की एकमेव विद्यापीठ आहे. आज बघा पुणे विद्यापीठाला पुणे विद्यापीठ म्हणतात, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं कोण उच्चारायला जात नाही. शिवाजी नाव कायम तोंडात राहू नये हे एकमेव कुटील कारस्थान आहे. षडयंत्राने भोया बाबड्या, बहुजन समाजातील भोया बाबड्या तरुणांना फसवण्याचं काम चालू आहे. शिवाजी विद्यापीठाच्या या प्रसंगातून, या नामांतराच्या प्रसंगातून आज कोल्हापुरामध्ये वेगळं आंदोलन चालू आहे आपल्या शक्तिपीठ महामार्गाचं. तिथंच तरुण पिढी जाऊ नये आणि तरुण पिढी अशा मागं जावी अशा पद्धतीने भरकटण्याचा प्रयत्न चालू आहे.
लोकशाही लोकशाहीचा आधारस्तंभ असणार हे माझे पत्रकार बांधव ज्यावेळी शिवाजी विद्यापीठाच्या नामाचा नावाचा विषय आला आणि या संदर्भाने माझे सहकारी मित्र अभिषेक मिटारे यांनी ज्यावेळी स्थगन प्रस्ताव मांडण्यात आला त्यावेळी या लोकस्तंभात लोकशाहीचा आधारस्तंभ असणाऱ्या या पत्रकार बंधूंना या दमदाटी करून प्रशासनानं बाहेर काढलं. त्याच्याबद्दल मी प्रथमतः शिवाजी विद्यापीठाच्या प्रशासनाचा आणि अधिसभेच्या अध्यक्ष म्हणून कामकाज चालवणारे शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू यांचा प्रथमतः मी निषेध करते. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस वेळी सुद्धा सावित्रीबाई फुलेंचा पुतळा शिवाजी विद्यापीठात महिलांच्या वसतिगृहात उभारला गेला पाहिजे यासाठी सुद्धा मी ज्यावेळी ठराव मांडला गेला त्यावेळी ह्याच प्रशासनानं जसा आता शिवाजी विद्यापीठाच्या नामकरणाचा स्थगन प्रस्ताव आणल्यानंतर दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तसाच प्रयत्न त्या बाबतीतही झाला आणि मला नाईलाज असं सावित्रीबाई फुलेंचा पुतळ्याची मागणी मागं घ्यावी लागली. परंतु यावेळी मी आम्ही ठरवलं होतं की शिवाजी विद्यापीठाच्या नावासाठी जर कुणी आक्षेप घेत असेल आणि शिवाजी विद्यापीठाचं नाव शिवाजी विद्यापीठ असं न करता त्याचा अपभ्रंश करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे कुठल्याही पद्धतीत विद्यार्थी प्रतिनिधी नात्यानं आम्ही या अधिसभेत आलोय, त्यामुळे हे कुठल्याही पद्धतीनं खपवून घेतलं जाणार नाही. इथं कुणाची दादागिरी चालणार नाही, कारण हे शिवाजी विद्यापीठ विद्यापीठ आहे, हे विद्यापीठ आमचं आहे, आमच्या शिवाजींचं हे विद्यापीठ आहे. त्यामुळे ह्या नावामध्ये कुठल्याही पद्धतीनं बदल होणार नाही यासाठी आम्ही स्थगन प्रस्ताव मांडण्यात आला.
दुर्दैव एवढं की ह्या प्रशासनाचे प्रमुख म्हणणारे कुलगुरू महोदय यांना आम्ही विनंती केली की हा स्थगन प्रस्ताव स्वीकारला असं तुम्ही एकदा म्हणा, म्हणजे चर्चेचा विषय येणार नाही. पण गुलदस्त्यात बोलणारे हे प्रशासन स्वीकारलं हे म्हणायसाठी तयार झालं नाही. आणि नंतर ज्यावेळी आम्ही आक्रमक भूमिका घेतली त्यावेळी हे प्रशासन म्हणतंय की आम्ही हा नामविस्ताराचा स्थगन प्रस्ताव घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल असा शब्द टाकतो आणि घेतो. कमीत कमी एवढा तरी प्रसंग त्या प्रोसिडिंग मधनं जाईल ह्या माफक अपेक्षेपोटी अजूनही आम्ही ह्याच्यावरती थांबलेलो नाही. हा अपेक्षेपोटी आम्ही फक्त तो स्वीकारला, ह्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली म्हणून आम्ही हा स्थगन प्रस्ताव मान्य केल्यानंतर आम्ही आमचा जो काही घोषवास आहे तो थांबवला. आणि अजूनही आम्ही सांगतो की ह्याच्यावरती जर योग्य कारवाई झाली नाही तर आजच नाही, इथून पुढच्या काळात वेळ प्रसंगी आमरण उपोषण करण्याची वेळ आली तरी सुद्धा हे युवक करतील आणि गप्प बसणार नाहीत, याची मी आत्ताच प्रशासनाला हे देते आणि ठणकावून सांगते की हे आमचं विद्यापीठ आहे, हे शिवाजी विद्यापीठ आहे, ह्याच्यात कुणीही नाव बदलायचा अधिकार गाजवता कामा नये.
नामविस्तार व्हावा यासाठी काही लोकप्रतिनिधींनी विधानसभेत हा विषय मांडलेला होता आणि त्या विषयाला विरोध करायसाठी आज आम्ही शिवाजी विद्यापीठात आलो होतो. विद्यापीठाची अधिसभा सध्या सुरू आहे आणि स्थगन प्रस्ताव माननीय कुलगुरूंनी स्वीकारलेला आहे. ह्याच्यावर राज्यपाल महोदयांनी तात्काळ शिक्कामोर्तब करण्याची गरज आहे. कोल्हापुरातलं हे वातावरण कुठंतरी दूषित होण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. मागच्या सिनेटमध्ये सुद्धा काही मंडळी सिनेटमध्ये घुसण्या घुसण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि आज सुद्धा सिनेटमध्ये काही मंडळी घुसण्याच्या तयारीत होती, त्यामुळेच आम्ही इथं आलेलो होतो. शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहिलं पाहिजे यासाठी स्थगन प्रस्ताव घेतलेला आहे. राज्यपाल महोदयांनी ह्याच्यावर शिक्कामोर्तब या दोन दिवसात करावं, अन्यथा अठरा तारखेला आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल.